आदिवासी उन्नती मंडळ मुंबई यांच्यातर्फे स्पोर्ट्स ड्रेस वाटप कार्यक्रम संपन्न. जिल्हा परिषद शाळा चांग्याचापाडा केंद्र पडवळपाडा येथील इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना आदिवासी उन्नती मंडळ मुंबई यांच्या सौजन्याने स्पोर्ट ड्रेसचे वाटप करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिनाचे औचित्य साधत जिल्हा परिषद चांग्याचापाडा शाळेत 54 विद्यार्थ्यांना स्पोर्ट्स ड्रेसचे वाटप करण्यात आले. आदिवासी उन्नती मंडळाचे प्रतिनिधी म्हणून काम करणारे जिल्हा पुरस्कारप्राप्त आदर्श शिक्षक श्री भगवान वरकुटे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेल्या या कार्यक्रमास केंद्र प्रमुख श्री हनुमंत भोईर सर, नूतन माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक कविवर्य श्री मधुकर हरणे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, माता पालक सदस्य, शिक्षक पालक सदस्य, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण पाटील यांनी कैलासवासी शांतीलाल शेठ व अमृतभाई मोदी यांनी सर्वे संतु निरामय हे ब्रीद घेऊन स्थापन केलेल्या या सेवाभावी संस्थेचे ट्रस्टी राजूभाई शेठ व प्रकाशभाई मोदी यांच्या दूरदर्शीपणाला मंडळाचे समन्वयक रामचंद्र कशिवले यांच्या उत्तम समन्वयाची साथ मिळून संस्थेचे शहापूर तालुक्यात आरोग्य, शिक्षण व सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर हरिश्चंद्र भोईर, प्रमोद पाटोळे, रवींद्र भोईर, चंद्रकांत भोईर, सुधाकर पाटील यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहशिक्षक श्री निवृत्ती फरडे, सौ नीता तिडके, कुमारी सायली हरणे यांनी सहकार्य केले. मुख्याध्यापक श्री अरुण पाटील यांनी आदिवासी उन्नती मंडळाकडून आतापर्यंत शाळेसाठी स्मार्ट टीव्ही, वायफाय सुविधा, स्पोर्ट्स ड्रेस मिळाल्याबद्दल कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त केले.